नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला गुड आफ्टरनून. डायरेक्ट आता गुड आफ्टरनूनच झाले.
मग आता उठ लेट उठल्यावर गुड आफ्टरनूनच करावं लागतं.
हां, असं आहे का? लेट उठल्यावर
हा, आ- आम्ही गुड मॉर्निंग करू शकतो कारण आम्ही सकाळीच उठतोय ना.
हम्म सकाळी उठून लय तीर, लय मोठा तीर मारते, माहिती आहे ना मला.
हम्म.
तुम्हाला दाखवू का काय पसारा राहिलंय घरात, किती सामान आवरायचं राहिलंय, दाखवू का?
काय पसारा राहिलाय? काय पसारा आहे?
दाखवू काय?
काय पसारा आहे हे सांग.
अगं राहू दे का भूमी.
ऐकून घ्या, आज पोळ्यांचा स्वयंपाक केलाय आणि आत्ता किती वाजले सांगते तुम्हाला, अजून बारा नाही वाजले.
हां हम्म. हम्म.
सकाळी सहाला उठून करतोय, मग पसारा नाही होणार तरी कुठे एवढा पसारा नाहीये, कळलं ना?
सहाला उठली तू?
हो, सहाला नाही, मी साडेचारलाच उठले, कळलं का?
हा,
पाणी तापायला ठेवलं, साडेचारला उठले, आंघोळ केली साडेपाच पाचला, नंतर ना देवपूजा केली, म्हणजे ऋतुताई आणि आम्ही दोघींनी बरं का, म्हणजे आम्ही दोघी आणि मम्मी उठलेलो. घाण तोंड नका करू.
आम्ही दोघे आणि मम्मी उठलेलो.
हे हे उठून हॉलमध्ये गेले. <laughs> एवढं घाण इज्जत नका काढू मोबाईलवर घेऊन.
नाही नाही, आज बरोबर घेतलं, थांब ना, दिसत नाही तिथं.
हे इथून उठले आणि हॉलमध्ये झोपायला गेले. का तर मग आम्ही इथं काम करत होतो ना, मग असं नाही का उठले आंघोळ केली मग आम्हाला थोडी मदत केली, असं काही नाही. उठले निवांत अकरा वाजता उठले आणि आम्हाला उद्या सकाळी उठून काही तीर मारला.
काही नाही केलं यांनी.
शांत बसा, शांत बसा.
मी चार वाजता नाही, सात वाजता उठले.
<gasps> अय्या, एवढं खोटं
मला माहिती आहे ना, मला चांगलं माहिती आहे ना. अगं खोटाड रे भूमे, खरं.
कुठं कुठं फेडतान हे पाप, मला हे सांग.
आ घे बा, माझ्या डोक्यात हात शपथ घे, सांग.
कुणाची शप कुणाची शपथ घेऊन हे तुमच्या डोक्या.
तू चार वाजता उठून कामाला यावं लागली, माझ्या डोक्यात शपथ घे.
मी चार वाजता उठून आंघोळ करून कामाला लागले.
घे घे घे. नाही नाही, शपथ घे.
हा, तुमची शपथ, मी चार वाजता उठून आंघोळ करून कामाला लागले.
सात वाजता गॅसवर पाणी गरम करत होती तू.
गॅसवर नाही पाणी गरम करत मी.
हा
आणि पहिली गोष्ट म्हणजे मी <laughs> शांत बसा, कळलं ना?
हा
मी आंघोळ केली, पूजा केली.
लेका ना, खोट खोट आहे ना, खोट.
खोटं बिटं काही नाही. आता मम्मी थांबा ना, मम्मींना सांगते मी, बरोबर आहे.
काय मम्मीला पण नाही माहिती तू किती वाजता उठली.
मम्मींना सगळं माहितीये, कळलं ना?
जाऊ दे, तू चार वाजता उठली.
हा.
चार वाजता उठून तुमचा स्वयंपाक आत्ता बारा वाजता झाला.
मग पोळ्यांचा स्वयंपाक असतो तो दीड किलोचं पुरण. तुम्हाला मी काय म्हणते, जर तुम्हाला एवढं सोपं वाटतो ना तर उठायचं, काय करायचं, उठायचं, सगळं आवरायचं, मग स्वयंपाक करायचा.
हम्म.
तो पण कोणता पुरणपोळीचा स्वयंपाक करून घ्यायचा आणि बघायचं किती वाजता सकाळीच उठायचं.
हम्म.
आम्ही जेवढं उठले मग बारा वाजतात का तीन वाजतात ते बघा तुम्ही.
अगं गप गप भूमे, राहू दे. तू सात वाजता उठून मला म्हणते मी चार वाजता उठले, आंघोळ केली आणि बाईचं पाणी सात वाजता तापत होतं गॅसवर. आणि काय खोटं यार, इतकं खोटं कुठं न्यायचं एवढं खोटं?
शांत बसा. कुठून यांनी स्वप्नात बघितलं माझं गॅसवर सात वाजता पाणी तापतंय, म्हणजे यांनी स्व- सात वाजता त्यांना घड्याळात सात वाजलेले त्यांच्या स्वप्नात.
नाही, माझी पहिली गोष्ट, माझा मोबाईल माझ्या पशीच असतो.
कारण की मी पहिले उठल्या उठल्या टाइम बघतो. सही बात है, टाइम देखना चाहिए की नहीं?
सात वाजता नाही उठलो आम्ही.
हाँ?
आम्ही सात
अरे पुरण का पोळी का स्वयंपाक तेरे को आता नहीं भूमि, तेरे को मैंने सिखाया पुरण का पोळी का.
खाता नाही ना, असे गचा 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 छान असे करून खाणार खरं, पण मला येत नाही असं म्हणणार.
असं नाही, पुरणपोळी मी फक्त एकच खातो, एक किंवा दोनच. असे गच्चा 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 नाही खात मी.
दोन सहा सहा पोळ्या खाते, दहा दहा पोळ्या खातात हे, दहा दहा.
हा, सात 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 पोळ्या खाते, सात सात पोळ्या ही. हा, अरे गप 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 भूमी, मी काही
एवढी सात सात पोळ्या खाऊन एवढी इज्जत नका घालू माझी, कळलं ना?
आहे ना, खरं सांग. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक केला, अजून काय केलं? फक्त पुरणपोळीच केलं.
पुरणपोळी, भात, सार, भजी, कुरडई, पापड असं.
हम्म, असं एवढा स्वयंपाक केला. एवढा स्वयंपाक करून काय केला? हा, काय तीर मारला का? हा, चार वाजता म्हणे मी चार वाजता उठले, चार वाजता स्वयंपाक, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, थांब ना तिकडे सरक.
ऐका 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 ऐका, घरातली कामं हे करणारे, घरातली कामं असं करा, असा असा.
हा, पा चार चार जाऊ द्या, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, आठ तास लागते पुरणपोळीचा स्वयंपाक करायला.
फक्त फक्त यांना वाटतं स्वयंपाकच केला.
ओ my God.
एकतर पुरण शिजायला किती टाइम लागतं, टोपात शिजवत घातलं होतं पुरण. त्याच्यात दुसरी गोष्ट म्हणजे की हा बाकीचं काम नव्हतं का दुसरं?
थांब ना, माझा हात सोड ना, अगं दुखू राहिला.
नाही, तुम्ही असं असं मोजून बिजून दाखवत्या ना मग.
नाही नाही थांब ना. एवढा आठ तास पुरणपोळीचा स्वयंपाकाला लागतोय, आजपर्यंत मला नाही लागलो स्वयंपाकाला.
आता यांनी फक्त पुरणपोळी मागू द्या खायला, देते खाऊ तुम्हाला.
हा काय भूमे ये बघ,
ढकललं काही संबंधात मेरे को ढकल्या तुमने.
तेरे को ढकले मतलब तू ऐसा कैसा क्या बोला फिर मेरे को?
तुम अभी पुरणपोळी को हाथ ही लावून दाखव मेरे को सिर्फ.
मग उजव्या हाथ से खाऊंगा मैं, तेरे को क्या लगे?
उजव्या डाव्या कौन सा भी हाथ तो लावून दाखवो.
हाँ हाँ, पुरणपोळी आणि सार भात मैंने खाया, तू क्या करने वाले मेरे को?
ताट भी मैं ही वाढ के देने वाली थी. अरे सार को भी नहीं, भात को भी नहीं, तुम हाथ लावून दाखवो, फिर मैं सांगते तुमको.
काय सांगते तुमको? अगर तुला पुरणपोळीच येत नहीं, मेरे को मालूम है ना. हम्म, पुरणपोळी का स्वयंपाक इतना देर तक तू करती है, ऐसा एक दो आठ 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 तास तक तू ऐसा स्वयंपाक करती है, ऐसा कौन सा पुरणपोळी बना रही है?
ये ना तुमको बताती है मैं, ये ना ये तो ये विनायक दाजी और ये ये दोनों, ये ऋतुताई और मेरे को नाव ठेवते ठेवते इनका आयुष्य चालले है.
सोने का पुरणपोळी है क्या?
लेकिन जेवने के टाइम पे ऐसे गचा गचा चांगलंच खाया ना, आ चांगलं होया चांगलं होया करके.
हाँ? हाँ?
हा चांगलं भी नाही बोलते, खाते तो हे ते बोलताना ए येतच नाही यांना, हे येतच नाही ना असं.
फिर इनको आते नहीं तो आते नहीं बोलेंगे ना. ऐसा कैसा कोई भी आवडते लगेच, ऐसा कोई भी खाते है चुकी का है ना.
चालले मी, मला नाही बोलायचं मला.
हा, असं लगेच चालले नाही बोलायचं म्हणजे. हा
धक्का <laughs> ती पिऊ एक.
पाय पिऊ, हे पिऊ एक पायापाशीच येते भाऊ. ऐसा तेरे को चांगल्या वाटतंय क्या? हाँ, पुरणपोळी कैसा बनाया मेरे को बता,
शांत बसा मला. आ हा मला तर दुखतं बरं का पाय, शांत बसा.
पुरणपोळी कैसा बनाया मेरे को बता. चल इतना तू बोलती ना तो पुरणपोळी कैसा बनाया, क्या क्या बनाया? हाँ हे पुरणपोळी है क्या? देखो पुरणपोळी ऐसा बनाया इन्हें, अच्छा बनाया. मैं ही तुमको नावं ठेवता है, लेकिन नावं ठेवने जैसा वो काम नहीं करते हैं. अभी मैं ऐसा उसको फुगा के दे रहा है, देखो कैसे उठ गई. देखा क्या? आ आ भूमि?
मी बोलणार आहे का तुमच्याशी आता इथून पुढे? हे लक्षात ठेवा. बोलन का मी?
इथून पुढं बोलणार नाही. इथून मागं पण नीट नव्हती बोलत ती. इससे पहले भी वो अच्छी नहीं बोलती थी, मालूम है क्या आपको सबको? मैं तुमको क्या बताऊं, मेरे को मेरी आव- हालत हालत देखो. ऐसा नाक पे ऊपर बोट रखती है, देखा है क्या? ऐसा नाक पे ऊपर बोट नहीं रखने का भूमि. ऐसी वही वही साथ पूरन पोली को लगाती हो, अच्छा लगता है क्या? हाँ?
तुम्हारे जैसा ऐसा नाक में ऐसा ऐसा करती नहीं मैं, हाँ?
हाँ?
तो ये ये क्या करते पता है? अभी बताओ क्या कैमरे के पीछे से.
हाँ? ऐसा कैसा ऐसा ऐसा नहीं कर रहे.
ऐका ऐका, हे कॅमेऱ्याच्या पाठून यांना नाकात खाजायली का? कॅमेऱ्याच्या पाठून जसे नाक ए, बघा, बघा.
<laughs> काय खोटं रे.
नाकात बोटं घालते, सांगू का?
गप काय.
चालले माझी चव घालवायला.
हा, लगेच अशी वाले, काय बोलते ते- ते. हे काय भूमी हा?
जा, मला नाही बोलायचं. मी चाल चालली मी.
अगे कुठं चालली? अगे थांब, नको जाऊ असं, जाऊ नको दूर अशी लांबच तू.
चालले झोपायला.
हा, कुठं चालली?
असं नाही, झोपायला.
ही कोण घासणार आहे? ही माझ्या सोडून देतीस का तू? आ पाहिलं, पुरणपोळी बनवणार हे, स्वयंपाक करणार हे, खाऊ खाणार आम्ही. त्यानंतर त्या पुरणपोळीचा स्वयंपाकाचे सगळे भांडे कुंडे मी घासणार. हे कोणत्या देवाला असं चांगलं वाटतंय बरं?
जसं घासणारच आहे तुम्ही, असं बोलू राहिले जसं घासणारच होते.
हा, मग घासलंच असतं मी. चल आता मला नाश्ता दे ना, मला भूक लागलेली आहे.
आता जेवायचे डायरेक्ट.
हा, तो डायरेक्ट जेवायचं. पाहिलं ना, हे पुरणपोळी का स्वयंपाक असला ना, हे निवत पाणी वगैरे सगळं करून मग आम्हाला खाऊ घालत्या, त्यानंतरून आमचा नंबर लागतो. तर चला मित्रांनो, आता मी पण हे जरा निवत पाणी दाखवायचं काम करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि हा, लवकरच मी एक क्यू एन ए पोस्ट सोडलेली आहे. त्या क्यू एन ए पोस्टला आहे ना, जा कमेंट करा, तुमचे काय काय प्रश्न आहेत टाका, आम्ही त्या प्रश्नाचे उत्तर शंभर टक्के देऊ. तर चला मित्रांनो, बाय बाय. चल बाय कर भूमी.
बाय.